ये बाळा अहो काय हे काय करतात तुम्ही शिव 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 आधी खाली पोर ओ काय चालवलंय का तुम्ही हे काय झालं काय झालं अस्पृश्याच पोर ते मग काय पळून मरू द्यायचं त्याला विटाळ होतोय ना अहो <laughs> आत्मा निर्लेप असतो त्याला विटाळ चांडाळाची कसली आली आहे बाभा त्याचा आणि आपला आत्मा काही वेगळा आहे का जरा तर फार अगदी कहर केलाय थर्मा बुडवणार रसा तळाला जायची वेळ येणार होणार प्रलय होणार <laughs> चला बसू नका इथे ह्याची पाला अभिषेक करू चला, चला। <laughs> तुम्ही अभिषेक करा मी या मुलाला घरी सोडून येतो म्हणजे त्या महारवाड्यात जाणार तुम्ही हो <laughs> तुम्ही येत आहे

लेक अग लेकरू उन्हात आणवाणी फिरत होत माझ लेकरू असत घेतलं त्याला हात घेऊन जा, जा शांत नाथ महाराज तुम्ही आमच्या वस्तीत आमचं भाग्य समजायचं आम्ही चढू परमेश्वरच आमच्या दारी आला असं वाटत आम्हाला चूक मी परमेश्वराच्या दारी आलोय अरे ईश्वर तुमच्यातही ते कस राणू अरे हा भेदाभेद आधी मनातून काढून टाक बर ईश्वर काय विद्वान पंडितांचीच जहागिरी आहे दीन दलित अज्ञानी अशिक्षितांचा तो पालन करताय तुम्ही स्वतःला कमी लेखू नका संस्कृत फक्त भाषा आणि प्राकृत काय भाषा नाही संस्कृत ग्रंथ करते ते महाकवी मग प्राकृती काय उनावी कपिलेचे म्हणावे क्षीर मा इतरांचे काय ते नीर वर्ण स्वादे एकची मधुर दिसे साचार सारीखे संस्कृत वाणी देवे केली प्राकृत तरी काय चोरापासून झाली राणो अरे श्रेष्ठ कनिष्ठ असं काही नसत या सगळ्या पोकळ वल्गनायत बघ महाराज आमची एक विनंती आहे तुम्हाला मला आमच्यासारख्या देवळात जाता येत नाही तर आमच्यासारख्यांची विनंती आहे तुम्हाला की आमच्यासाठी पण एक वारूड करावं <laughs> करूयात करूयात माराज, माराज, माराज। है, आ, राज सूर्य <laughs> अरे राणू हा साधा सुद्धा सूर्य नव्हे बर ज्ञानरूपी सूर्य ज्ञानाचा सूर्य उगवला आणि अज्ञानाचा अंधकार दूर झाला म्हणून त्या ज्ञानरूपी सूर्याला वंदन करून हे भारूड सुरू करायचं असत महाराज भारुड म्हणजे काय हो अरे भारूड म्हणजे बहुरूड भाव अपभाव जो आपल्या समाजामध्ये रुजलेला आहे विचार आणि आचारांच्या विकारांवर मात करण्यासाठी ज्ञानरूपी सूर्याला वंदन करून सुरू करायचं म्हणून ते भारूड माल पटलं बरं का महाराज पटलं ना हम्म हे असं असतं मग आता तुम्हाला सगळ्यांना पटलंय ना होय मग आता माझ्या बरोबर भारूड म्हणणार ना मग म्हणा सूर्य उगवला प्रकाश पडला सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोक्या आणि आडवा डोक्यात तयाला माझा नमस्कार आडवा डोक्यात त्याला माझा नमस्कार